जनकल्याण स्मार्ट कार्ड चे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने हजारो महिलांना वाटप. आमदार संजय केळकर यांची महिला भगिनींसाठी अनोखी भेट. महिला विकास परिवार संस्थेचे संयोजन. सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचे वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते रविवारी भगवती शाळेच्या मैदानात वाटप करण्यात आले. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबियांसाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची ड्रेस मटेरियल अठरा, मेन्सवेअर बारा, किड्सवेअर तीन, स्टील व क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मेटिक इमिटेशन सहा, फुटवेअर तीन, मोबाईल, I T stationery तीन, पर्सेस बॅग्स तीन, फर्निचर तीन, खेळणी, युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर प्रत्येकी एक अशा ऐंशीहून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसेच त्याचे नंतर नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळी भाषणात बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की, मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुविधा, सोयी, सेवा, स्वयंरोजगार या चतुर्सूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमांच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याचा लाभ सुमारे अडीच हजार मुलींनी घेतला आहे. शंभर गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले आहेत. साडेसातशे मुलींना स्वरक्षणाचे धडे देण्यात आले आहेत. दीड हजार मुलींना कम्प्युटर प्रशिक्षणही देण्यात आले. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणामध्ये महिला बचत गटाच्या दोनशे अडीचशे महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठे उत्पन्न मिळत असते. बचत गटाच्या पंचवीस महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचे सक्षमीकरण होत आहे. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंतविडा म्हणून आवश्यक साहित्याचे किट देण्यात येत आहे. हे उपक्रम वर्षभर राबवले जातात, अशी माहिती त्यांनी दिली. महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, नम्रता कोळी व हजारो महिला उपस्थित होत्या.
आजच्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं ऐंशी आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. ऐंशी आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते पंधरा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये द-, सहभागी आहेत. महिलांचीही बचत होणार आहे आणि नफा यांचा, अ, कमी करून यांनी या आमच्या महिला विकास परिवारच्या माध्यमातून जो आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे तो, अ, त्याला खूप मोठा पा-, पाठबळ दिलेलं आहे. मला वाटतं जवळजवळ चार हजार महिला या आज तर जवळजवळ हजार एक महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या पंधरा सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली चार पाच वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं. आज आम्ही पुरुष बचत गटांची देखील घोषणा केलेली आहे आणि एकवीस पुरुष त्या बचत गटामध्ये सहभागी झालेले आहे आणि त्यांच्याही सक्षमीकरणासाठी निश्चितपणे आमचा हा संस्था जी आहे ती त्याच्याकरताही काम करते. या कार्डचा कालावधी वर्षाचा आहे. वर्षभराच्या नंतर त्याचं नूतनीकरण केलं जाईल, कारण अनेक आस्थापना त्याच्यात सामील होणार आहेत आणि त्याच्यामुळे सुरुवातीला याला वर्षभराकरता. आणि मला आनंद वाटतो की आता गणपतीपासून दिवाळी, ख्रिसमसपर्यंत उत्सव आहेत, सण आहेत, आमच्या महिला भगिनींना या बचती बचत त्यांना होऊ होणार आहे आणि एक प्रकारचं व्यापाऱ्यांनीही त्यांचा नफा कमी कमी करून या महिला विकास परिवारच्या आमच्या योजनेला, अ, त्यांनी पाठिंबा दिला. एक दुकान मेडिकलचं याच्यात सहभागी आहे आणि त्याच्यामध्ये देखील पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत सूट दिली जाणार आहे.